आणि संपूर्ण व्यासपीठात या. पंचवर्ण धनाजी दादा फडतरे आणि विकास तात्यांची नियुक्ती आहे. हो, एक हिंद केसरी आणि एक महाराष्ट्र केसरी पंचांची नियुक्ती आहे. एक नंबरच्या कुस्तीला संपूर्ण व्यासपीठात जावा.
तिथं जाऊन घ्यायला लागेल हो. तुमचं लाईव्ह आहे ना? लाईव्ह.
कुस्ती कमिटी पुढे झाला होता. कुस्ती कमिटी सदाशिव पवार कुठे आहेत? आप्पा हात वरती करा. सदाशिव पवार, सदाशिव इंगळे, वसंत दानकर, किसन आमले, कृष्णा तनपुरे, नारायण इंगळे, शहाजी आबा, हनुमंत खैरमोडे, राजेकांत शिकलगार, प्रदीप हजारे, केटी कांबळे, रामभाऊ भोकरे, सलीम मुलारी, भरत यादव, संजय शिंदे, कुलदीप इंगळे, प्रशांत जगदाळे त्यातमध्ये आहेत. दीपक कदम. शबास, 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 शबास. हो, आणि दोन्ही पैलवानाची सलामी दिलेली आहे. एक कौतुक आहे त्या कृष्णा तनपुरेचा. कृष्णा हात वरती करा जरा. प्रत्येक कुस्ती काटा कुस्ती लावायचं महाराज साहेब काम केला. सदाशिव पवार तुमचंही कौतुक आहे सगळ्या कमिटीचा. औंधच्या कुस्त्या म्हणलं की माणसं उलती पालती होत्यात काम टाकून येतात. हो, खरोखर आहे, कारण का कुठली कुस्ती अशी तशी नाही. काय स्पष्ट असेल तर कृष्णा, कृष्णा तुमच्या नावात सुद्धा एक अक्षर सरळ नाही. कृष्णा, कृष्ण कोणाला समजला नव्हता. कौतुक आहे. कुस्तीची सुरुवात होत्या.
तास लाईव्ह गेला.
दोन्ही महाराष्ट्र केसरी आहे. 2019 अधिवेशन झालं, पैलवान महाराष्ट्र केसरी झाला आणि कोरोना आला, कोरोना. सदगीर पैलवान हात वरती करा.
पुढे
आणि त्यानंतर कुस्ती नवा माणसं सप्तक काय मानवी जीवन वाटत होता आणि त्यानंतर हा पैलवान महाराष्ट्र झाला. पृथ्वीराज पाटील समोरचा वजन दिला आणि कोणाच्या ध्यानी मनी नव्हता, ध्यानी मनी अमुक महाराष्ट्र केसरी होईल, तमुक महाराष्ट्र केसरी होईल असं वाटत होता. आणि 2000 नंतर कोल्हापूर जिल्ह्याला गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची. धनाजी दादा, तुम्ही 99 ला झाला, सातारा जिल्ह्याला तुमच्या नंतर परत गदा मिळाली नाही आजपर्यंत. तसंच 2000 ला विनोद चौधरी झाले आणि त्यानंतर दुष्काळ पडला होता. आणि 23 वर्षानंतर या पन्हाळगड तालुक्यातल्या देवठाणच्या पोरग्यानं तो दुष्काळ घालवला. सेना दलात आहे आणि समोरचा तो रेल्वेत आहे ना. अनेक जण म्हणतात मातीतनं काय माती करून घ्यायची आहे का? एक जन्म देत्या ती माता आणि एक जन्मभर पोचत्या ती माती. फक्त वेलांटीचा फरक आहे. वेलांटीचा, जिच्या उदारातून जन्म होतो ती माता आणि जिच्या उदारात अस्त होतो ती माती. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. ती कुस्ती, ही संस्कृती औंधला जोपासण्याचं काम. शुभम शिंदे, दिष्ट काढून घ्या, फेटा काढायचा नाही. अत्यंत बहारदार दिसता, दमदार दिसता फेट्यामध्ये. फेटा कुणाला बांधत्यात? एखाद्यानं डोकं फोडलंय, कुठं मारामारी केली त्याला नव्ह, समाजासाठी काम आहे त्याला फेटा बांधला जातो, त्याला त्यासाठी फेटा बांधतो. कुणी तर जाळपोळ केल्या, गाड्या फोडल्या, त्याला फेटा कधी बांधायला बघितलाय का? यासाठी फेटा बांधलेला आहे. रावटावरा शुभम भैया, मगापासून 5-25 हजार रुपये वाटलं, टाळ्या करा जरा. अशी निष्ठावंत कार्यकर्ते महाराज साहेबांच्या माग आहे. खरोखर प्रत्येक माणूस आणि माणूस औंधवर प्रेम करणारा अशी कुस्तीची सुरुवात झाली. आता एक हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी विकास तात्या पंचायत, महाराष्ट्र केसरी धनाजी दादा पंचायत. कुस्तीची सुरुवात झाली. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार बाहेर पडायला लागले.
8 तारखेला बिसूरला कुस्त्या आहे. फार मोठ्या कुस्त्या घेतल्या बिसूरला. सतीश भैया निळकंठ, संतोष दादा पाटील इथं जाहीर करतात. 8 तारखेला संभाजी पाटील, त्यांचे सर्व सहकारी, 8 तारीख बिसूर, नोंद घ्या. 3 तारखेला वरुडला कुस्त्या आहेत, 2 तारखेला हातनूरला कुस्त्या आहेत, 5 तारखेला मी वाईला आहे. दररोज कुस्त्या अगदी एप्रिल पर्यंत माझ्या तारखा आहे, नोंद घ्या सर्वांनी. आता करणारी पोरं पाहिजे, करणारी. आत्ता जी कुस्ती लागली ती 3,50,000 रुपये नावाला, 3,50,000. कारण आज तुपाचा दर झाला 800 रुपयाला. कुणाला जर मावा मागितला तर सहज देईल, तंबाखू मागितली तर सहज देईल, पण एखाद्याला बदाम मागा देणार नाही. एखाद्याला वाईन मागा बाटली देईल, पण अर्धा लिटर दूध देणार नाही. यासाठी कुस्त्या घेतलेल्या आहेत, यासाठी. गोरगरिबांची पोरं ही, कष्टकऱ्यांची पोरं. महाराज साहेब, कुणाचा वडील हमाली करतो, कुणाचा वडील रानामध्ये कामाला जातो, कुणाचा वडील किन्नर आहे, ड्रायव्हर आहे, स्वतःची वाहन नाहीत. अशी पोरं आणि अशा पोरांना आपला प्रसाद जातो आणि प्रत्येक पैलवानाच्या खुराकाचा प्रश्न सुटतो, खुराकाचा. असं हे कुस्तीची परंपरा. पूर्वी राजाश्रय होता आणि राजाश्रय संपल्यानंतर आज महाराज साहेबांचा आश्रय तसाच आहे. असं एकमेव संस्थाने काकेतनं हात चढवला, थंडर म्हणतात त्या डावाला. या डावावरती 11 जानेवारी 77 ला बिराजदार बाबांनी सतपाल नावाचा एक वादळ रोखला. असा इतिहास हा दैदिप्यमान इतिहास कुस्तीचा, दैदिप्यमान इतिहास औंध संस्थांचा. चला आता पैलवान, दोघांना एकमेकाची खासियत माहित आहे, दोघांना मास्टरकी माहित आहे, कोण कधी काय करते हे सगळं माहित आहे दोघांना. त्यामुळं लक्षावर लक्ष अचूक भेदलेलं आहे त्यांनी.
शबास, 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 शबास. या हलगीवाल्याच्या कुस्तीला लाईटा घालवून चांगला लांबणारा लांबवणारा गडी पाहिजे. शिंगवाल्या वाजवायच तर निदान. एक तुतारी द्या मज आणून, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सारी गगने भेद बीजाच्या किंकाळीने. वा, हे रणशिंगवाला रणातली वाद्य हे ना तर नवरदेवालाही वाजवत नेतातच की.
त्याला मागे घ्या.
पूर्वी रणात वाद्य वाजवली जायची. याच कुस्तीनं बळ दिला छत्रपती शिवाजी महाराजांना. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमंत योगी, श्रीमान योगी. चार राज्याची जहागिरी, पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर, त्या बळावरती स्वराज्य. सुरुवातीला पुण्यातली 26 जिल्हा, 36 गावं होती. चौबाजूने घेरलं होता. शिवाजी महाराज कुठल्या जाती व्यवस्थेविरुद्ध नव्हते, कुठल्या धर्माविरुद्ध नव्हते. त्यांची तलवार होती अनिष्ट प्रतिविरुद्ध, वाईट प्रतिविरुद्ध. इकडे आदिलशाह होतात, मुघल होता, कुतुबशाह होतात, इकडे डच होते, पोर्तुगीज होते. आणि समुद्र प्रवास तर शाप मानला जायचा हिंदू धर्माला. कुणी सुद्धा आरमार उभं केलं नव्हता. पहिला आरमार उभं केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, सिंधुदुर्ग. चला पैलवान, कुस्ती करा आता. माणसं कुजबुजायला लागली आता. कुस्ती करा, चला. कोणी तो चेतवा वावरे चेतिवता चेततो. सगळ्यांना सूचना केली होती, नुसतं जय म्हणायचं ना, कुस्त्या बघून जायचं आणि चला पैलवान, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. चला.
चला पैलवान, अटॅक, आक्रमण. दोन महाराष्ट्र केसरी लढत आहेत. 1961 ला स्पर्धा चालू झाली. 26 नोव्हेंबर 1961 पहिली गदा सांगली जिल्ह्याला आली दिनकर दह्यारींच्या रूपानं. 1962 ला भगवान बाबा झाले. 1963 ला अनिर्णित अधिवेशन ठेवला. मारुती मानेंना सर्वश्रेष्ठ पैलवान जाहीर केला. 1964 आणि 1965 गणपत खेडकर झाले पहिले डबल महाराष्ट्र केसरी. 1966 ला दीनानाथ यांना झाले. 1967 आणि 1968 चंबा मुतनार. 1969 हरिबिराजर मामा झाले. केव्हाचा इतिहास निघतोय बघा. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. कुस्ती करा पृथ्वीराज, हर्षद, कुस्ती करा आता. चला, तुमच्यावर अशा अपेक्षा याच मैदानाच्या नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत. चला, आर पार कुस्ती होणार. हाताचे हातोडे बसायला लागले आणि धनाजी दादांचा तिकडं आता पारा चढला. बस. योगायोग कसा आहे बघा, दोन महाराष्ट्र केसरी लढतात. एक महाराष्ट्र केसरी पंच आहेत आणि एक हिंद केसरी, म्हणजे तीन महाराष्ट्र केसरी, एक हिंद केसरी. मोतीबाग तालीम कोल्हापूर, एक भोसले व्यायामशाळा, हिंदुस्थान लावा असा हा खेळ. ले पैलवानजी, धनाजी दादांकडे माईक केला तर रक्ताला उसळ्या फुटत्यात. माणसांना सुद्धा वाटते आमची कुस्ती लागली की काय आता. गार्गे साहेब, गार्गे साहेब, तुमच्या बंधूंच्या वाढदिवसाला मैदान होता. मला चांगला वाटतोय प्रकाश बनकर, बरोबर का मंगेश पडतोय आणि माऊली कोकाटे आणि पंच धनाजी दादा होते. अशी कुस्ती झाली, 6 मिनिटं झाली, पण माणसं म्हणायला लागली खरोखर काय कुस्ती झाली, अशी नावं होतात. माईक माईक चालू करा.
पृथ्वीराज आणि सातगीर, तुम्ही न कळतील आम्ही सांगणार आता. आणि तुम्हाला कुस्ती कशी करायची ते सगळं सर्व माहित आहे. आता लय बोलत काय चवण्या सगळ्या पब्लिकचं म्हणणं आहे कुस्ती ही निकाली झाली पाहिजे. आणि एवढंच तुम्हाला सांगतो की आज एवढी पब्लिक बसले, तो आज टायमिंग झालेला आहे आणि पाटीसला कुस्ती करा. अंग झाला, अंग झाला पृथ्वीराज. चल पृथ्वीराज. सतगीर सतगीर चल चल तू सतगीर सतगीर तू चल तू चल चल चल. बघा बघा, थांबा थांबा, करू दे करू दे, काय होत नाही तर जाऊ द्या, करू दे करू द्या करू द्या करू द्या. हा अरे पब्लिक बसले तुमची कुस्ती बघायला काय? सतगीर ढिला पडला काय?
हे पहा,
कुस्ती करा, खालवर झाली पाहिजे. आज चला आज चला आज चला आज चला आज चला चला.
5 वाजता महाराज साहेब इथं आलेले, तेव्हापासून प्रत्येक कुस्ती अगदी मन लावून पाहतायत. लाचावले मन लागली ती गोडी, ती जीवेन सोडी. असा जरी छंद जाय तुटण्या भावबंद हा छंद लागला टिटवीला, तिनं सप्त सागर शोषित केला. स्वतः स्पोर्टमॅन आहेत त्या महाराज साहेब, ॲथलेटिक्स आहेत नॅशनल लेवलच्या.
त्या कुस्ती करा म्हणा, कुस्ती करा कुस्ती करा.
त्यामुळं प्रत्येक खेळाडूंची वेदना आणि प्रत्येक खेळांना वाव देण्याचं काम करतात त्या.
थांबा थांबा थांबा, चढी सोडा, थांबा थांबा थांबा, चढी सोडू का? हा काय कसं डावा चढी डाव आहे का? पहिलवान चढी डाव आहे का? हा चढी डाव असतो का? तुम्ही मराठीशी बनवणार राव, चढी डाव असतो का?
कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या.
बघायचं आहे.
इकडे कुस्ती मध्ये घ्या, खाली चालले मागाय खाली.
माट्या का तात्या? बर का, चटी कुणीही धरू नका, कामापुरती धरा. सारखी धरून बसल्यावर आम्हाला कळलं का, पब्लिकला कळू लागा.
धनाजी दादा, महाराष्ट्रात कुठेही कुस्ती ठरली तर आम्हाला कॉमेंट्रीला बोलतात, तसं तुम्हाला पंच म्हणून बोलवाय पाहिजे.
हा.
कारण का कुस्ती अशी खेळवायची सोपा नवा.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या. आणि कोपऱ्याला चालली खाली चल.
संपलं तर डोळ्यात गेलं.
कोणी जागा सोडलेली नाही, प्रत्येकांना माहित आहे आमच्या घरात शिजलेला हित काय शिजते बघूया म्हणत्या.
चटी धरू नका, कुस्ती करा.
दमलं.
जाणकार आहे तुम्ही, अख्ख्या महाराष्ट्रात कुस्ती रोज करताय. आम्ही सांगणार गरज नाही तुम्हाला, पण तुम्ही का तसं करताय? पब्लिक तुमच्यासाठी कुस्ती निकाली बघायला थांबलंय. कुस्ती करा, कुस्ती करा. धरून बसू नका हो.
बस.
पुढतो आता सदगीर हा?
आणि
चला आधी पब्लिक उठून उभं राहते या.
करता त्या माती.
आणि घरी. चड्ड्या सोडा हो. चड्ड्या सोडा, चड्ड्या सोडा. कुस्ती काय तशी होते का तुमची?
सूरज नपसे सावळी.
तेच ना, उभं करा, उभे करा, उभे करा.
सुनील पलंगे पतंगे यांची संपूर्ण व्यवस्था आहे. धन्यवाद.
बाबा तुमचं लाईव्ह आहे.
सुटणार नाही बरं का, किती वेळ झाली तर कुस्ती सुटणार नाही, लक्षात ठेवा. ते निकाली होणार आहे. महाराज साहेब अजून बसलेत बघा, 9-10 वाजायला.
हा, उठायला म्हणा, माणसं हलत नाही दादा.
डोलू नका, कुस्ती करा, कुस्ती करा, कुस्ती करा. या काय चाललंय?
कर.
होणार होणार बरं का.
सदगीरचा सदगीर. करू का? हा. शाबास. हा, शाबास शाबास.
गेलं पण पब्लिक गेलं सगळं.
ए, थांबा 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 थांबा. प्लीज आहे लागले पॉईंट कुस्ती घ्या. ताते पॉईंट घ्या घ्या घ्या. हा, पॉईंट मग काय कुस्ती बी करता नाही तुम्ही काय करणार? पॉईंट कुस्ती घ्या. पब्लिक जायला पब्लिक उठायला ते काय तुमच्या रोज कुस्ती आम्ही लावतोय कधी आमचं पिल्लू असतो या इकडे. काय मारा दाबायला या.
आमचं पिल्लू.
काय होते?
अजित शिंदे, कृष्णा मेजर पुसेगाव, अरुण कुठले बैलारी आलेले इथं.
आता
आता
खाली उलवून घेतली या.
गणेश जाधव नांदोशी, शुभम भैयाचे वर्गमित्र.
तुमच्या तुमची कुस्ती आहे म्हणून एवढं पब्लिक आलेलं आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे.
बोला,
एक मिनिट सर. पृथ्वीराज आणि हर्षवर्धन सदगीर, तुमच्या दोघांची कुस्ती ह्या करता घेतलेली आहे की तुमची नावं नावाजलेली गावाजलेली आहेत, म्हणून ही सगळं पब्लिकच्या नावामुळे गोळा झालेला आहे. तुम्ही कुस्ती कशी करायची ती तुम्ही ठरवा. तुम्ही अतिशय सुज्ञ पैलवान आहे. महाराज आज 3-4 तास झाले एका जागेवर थांबून आहेत. त्याचं कारण असं आहे, महाराज बी स्पोर्टमॅन आहेत. महाराजांना सगळं कळतंय.
आता माती खायला जागा नाही
कुस्ती करा, आम्ही सांगण्यात काय मजा नाही. तुम्हाला कसं वाटतंय बा? कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती निकाली झाली पाहिजे.
द्या त्यांना हात, त्यांना द्या की, अहो ह्यांना हात द्या की. आहे अवघडच काम आहे इथे.
कुस्ती करा.
इथं इथं कुठं आल्या का?
सगळ्यांचंच लक्ष घड्याळाकडे आहे.
अवघडच काम झालं बाबा.
काय होते आता लवकर एक.
थांबा जरा, तुम्ही हात काढा.
घड्याळ तेच वेळ नवी करा.
तुमची कुस्ती पब्लिकला पटली पाहिजे, वटली पाहिजे. तुमच्या या भागात कुस्त्या 4-2 कुस्त्या पडणार आहेत. असं नाही तुम्ही कुस्ती खेळून गेला म्हणजे असं नाही, असं नाही चालायचं.
वक्त किसी का इंतजार नहीं करता.
पब्लिक थांबलेला आहे. कुस्ती निकाली झाल्यानंतरच या सगळ्या पब्लिकची भूक जाणार आहे. कुस्ती सुटली तर पब्लिक नाराज होणार आहे, पब्लिकची भूक जाणार नाही. अख्ख्या ह्या सीझनला कुस्ती निकाली झाली की समाधान सगळ्या पब्लिकांचं होणार आहे आणि विशेष करून महाराज साहेबांचं. अण्णा बरोबर आहे ना? महाराज साहेब स्पोर्टमॅन आहे म्हणून थांबल्यात. आज एक महिला 5 तास एका जागेवर थांबलेली आहे, त्यांना काहीतरी स्पोर्टमॅनची जाणीव आहे, कणीव आहे. स्वतः त्या अटलास्टिकचे खेळाडू आहेत, त्यामुळे महाराज साहेब थांबलेले आहेत. त्यामुळे पृथ्वीराज हर्षेत तुम्ही याची दखल घ्या, कुस्ती ही निकालीच पाहिजे.
काय?
तर ही सगळं पब्लिक जाताना 1-1 किलो जिलेबी घरी नेणार आहे, नाहीतर जिलेबी बी नेणार नाही. अतिशय नाराज होऊन घरी जाणार आहे ती लोक.
ए हप्ते बांधले होते.
जावा बाहेर, जावा बाहेर निघा.
बरं का, तुम्ही जाताना नाराज व्हा, कुस्ती जर झाली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, ती लक्षात ठेवा. तुम्हाला माझ्या पंच घरी गेलं का नाही रुपया मिळायचा नाही. हा, ती लक्षात ठेवा, कुस्ती करावंच लागेल. सदगीर सदगीर पैलवान, एवढ्या पब्लिकची निराश करू नका. इलेक्शन आलेलं आहे, माणसं माझ खुश होते.
त्या कडलाच घेते ते मध्ये इकडे काय घ्यायला येणार कुस्ती होय?
काय काढून दिलाय माझ्यापाशी पैलवान? तुम्हाला सांगायला ते माय काढून दिलाय मला.
हॅलो, कुस्तीच्या मैदानावर आहे. कुस्ती झाली की लगेच जाऊ सगळे.
ते असं करताय
हा बोला.
घ्या माझी तुमची एकामेकाला बरंच घ्या.
बर बर, तुम्हाला फोन करतो, दोघांना दोघांना बी फोन करतो आम्ही मैदानात आहे.
ए कुस्ती सोडली जाणार नाही. तुम्ही म्हणा सुद्धा आमना कुस्ती बिस्ती सुटल, रातभर चालीत चालेल, कुस्ती सुटणार नाही. आम्ही दोघं पंच राहू द्या, कुस्ती सोडणारच नाही.
अगदी बरोबर आहे. कडक इशारा आहे, समजने वालों को काफी. अख्खी फळीच्या फळी पैलवानांची. महाराज साहेब तुमच्या मागा आहे अख्खी फळीच्या फळी, कारण त्या खेळाला कित्येक शतकानुशतके या औंध संस्थांना ताकद दिली आहे. भरपूर असं योगदान आहे पैलवानाला, भरपूर असा उपकार आहे.
बाजूला कुस्ती करा, कुस्ती करा.
आणि त्याची उत्तराई त्या माध्यमातून होत्या.
कुस्ती करा, कुस्ती करा. माती घेण्यात पाणी पिण्यात आता वेळ घालवू नका. कुस्ती करा, कुस्ती करा. सर्व पब्लिक कुस्ती होणं गरजेचं आहे सब, त्यासाठी तर पब्लिक थांबलेलं आहे. आणि तुम्ही चाल दखल करू नका. अरे खालवर तरी होऊ द्या, पब्लिक समाधान तरी करा. हा सावरणच काय करताय नक्की?